आज बनवलेला आहे मूगडाळीचा डोसा आणि चटणी. काय झालं एंजल? टीव्हीचा आवाज कमी कर. काय पाहिजे तुला बाबू? डोळ्याला लागलं? ये मी फू करूया. ठीक आहे, आता झालं. एंजू तिला वर यायचंय ग.
काय पाहिजे? शॉर्ट शॉर्ट पाहिजे बघ मम्मीकडे.
नाहीये सॉस, नाही सॉस फेकून दिला मी. नाही सॉस नको, डोसा बरोबर खाते.
डोसा बरोबर. हे घे, हे घे.
आज आहे भाकरी, ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत आणि वांग्याचा रस्सा किंवा मग चटणी बनवते. ते इथे एक झालेली आहे आणि ही दुसरी. आणि मिश्का माझी आज लवकर झोपलेली आहे, दहा वाजताच तिला झोपवून दिलेलं आहे. एंजलची आंघोळ होऊन लोळते कारण सुट्ट्या आहेत. आणि इकडे माझी जेवणाची तयारी चाललेली आहे, काम वगैरे झालेलं आहे आणि पप्पा आणि माझ्यासाठीच ह्या भाकरी आहेत आणि ह्या दोघांसाठी पुरी, त्यांना लागले पुरीचं वेड, त्याच्यामुळे आता पुरी होणार आहे. पहिल्यांदा हे आवरून घेते आणि मग पुरी करते. चला तर मग थोड्या वेळात मी भेटते. अजून इथे सुरू आहे माझी भाकर, एखादी एक्स्ट्राच टाकते संध्याकाळी पण होईल म्हणून, कारण मग संध्याकाळी चपाती असते तर मग भाकरी जरा जमत नाही, मग एखादी काय टाकायची ना, त्याच्यामुळे. चला आता मस्त शेकलेली आहे, दुसरी टाकते तव्यावरती आणि मग भेटते थोड्या वेळात. कारण तेल तापत ठेवलेलं आहे, पुऱ्या बनवल्या आहे आणि वांग्याची भाजी झालेली आहे माझी. एंजलला इथे आमरस काढला आहे आणि आता गरम पुरी देईन. जसा आंब्याचा सीझन येतो तसा त्यांचा आमरस आणि पुरी. काल पण खाल्लं, आज पण, दोन दिवसापूर्वी पण तेच होतं. आणि आता पुरी बनवलेली आहे. चला भाकरी झालेली, मिश्का झोपली आहे. हल्ली ती झोपत नाही पण आज झोपून गेली. तिला मी झोपवलं जबरदस्ती, कारण माझं काम ना खूप बाकी होतं. आणि ते ना आता हल्ली ना खूप रडतच असते, म्हणजे माझ्या मागे मागे मागे, काही करायला देत नाही ती मला. तिला फक्त मी पाहिजे असते गावी गेल्यापासून. त्याच्यामुळे इकडे आलंय ना तरी पण ती मला काही करायला देत नाही काम. आज म्हटलं तिला ना झोपवूया, आता एंजलची स्कूल पण सुरू होईल आणि त्याच्यामध्ये मग तिचं हे असं राहिलं ना की मग काहीच होणार नाही माझं. एंजलचं आता ट्युशन पण पंधरा तारखेपासून मी स्टार्ट करेन.
तर मग तशी तिला सवय लावली पाहिजे. सकाळी थोडा वेळ एक तास तरी झोपलं पाहिजे, तोपर्यंत माझं काम आवरेल. आता ती हल्ली ना झोपतच नाही आहे सकाळची, डायरेक्ट दुपारी झोपून जाते. साडेबारा एकला झोपली ना की मग तिचा टायमिंग नसतो उठायचा. कधी मग तीनला उठते, कधी मग पाचला उठते, कधी चारला उठते. तिचं असं झालेलं आहे. त्याच्यामुळे आमची पण झोप होत नाही. त्याच्यामुळे आता तिला सवय लावली पाहिजे तशी. चला आता इथे पुरी रेडी झालेली आहे माझी दोन. एंजलला देते, तिला खूप भूक लागली. साडे अकरा वाजलेले आहेत. जेवण वगैरे माझं रेडी झालेलं आहे. राहिलेली आहे फक्त लादी पुसून घ्यायची आहे मला, ते काय होऊन जाईल. मिश्का उठली तरी काय हरकत नाही आहे, तिला बघत ती पुसून घेईल. बाकी काम तर सगळं आवरून झालं ना, ते इम्पॉर्टंट आहे. चला जेवण पण झालेलं आहे रेडी. दे दीदीला, दे, घे दीदी, पूर्ण दे ना. आता देत होती तसं दे, आता कशी देत होतीस दीदीला दे, सर्व दे दीदीला. दिलं का एंजल? मगाशी देत नव्हते, कॅमेरा ऑफ होता तेव्हा नाटक करत होते. घे दीदी घे, बस बस वरती हो आता, काहीच नाहीये. खाल्लं? Very good. तुला नाही खायचं तर दीदीला दे. नको ती दोन दोन नको घालूस तोंडात, काढून टाकेल ती. पडशील ग मिश्का, पडशील. एंजल मिश्काला दिलेलं आहे पाठवून मम्मीला घ्यायला, कारण थोडंसं फिरून पण येतात रिक्षामध्ये आणि मम्मीला घेऊन पण येतात. स्टेशनवरून कामाला जातात तर त्या तिथून. तर नाश्ता वगैरे झाला दोघींचा, चहा आमचा चहा वगैरे घेऊन झाला आणि मग त्यांना पाठवलेले तिथे. आणि दुपार जी गादी आहे ना आमची, इथून मी बेड काढून टाकलेला आहे कारण तो तुटलेला, त्याच्यामुळे तर गादी आम्ही अशीच खाली टाकून झोपतो. तर आता कसं होतं, मिश्काला डायपर वगैरे घालत नाही आणि त्याच्यामुळे कसं मी मॅट वगैरे टाकते. तर गादी गादी थोडीशी ओली वगैरे होते, त्याच्यामुळे ना आता मी तो कवर मागवलेला आहे, वॉटरप्रूफ आहे. बघूया आता मिशोवरून आज बहुतेक येईल, आला की मी तुम्हाला दाखवते की आहे व्यवस्थित की कसं आहे काय समजेलच नंतर, आला की मी तुम्हाला सांगेन आणि त्याचा रिव्ह्यू पण देईन की कसा आहे. मागवला मी मी पण एक मी पण मिशोमध्ये बघितलं होतं आणि त्याच्यामुळे मी म्हटलं बघूयात, कारण गाद्यांना असं वॉटरप्रूफ कवर असणं म्हणजे लहान बेबी असेल तर वॉटरप्रूफ कवर खूप गरजेचं आहे. आणि आता पावसाळा पण आलेला आहे, त्याच्यामुळे गाद्यांना वास वगैरे येतो. तर म्हटलं की मागवूया ह्याला, काहीतरी मला तो सहाशेपर्यंत पडला आहे. तर बघू आता आज येईल, आल्यावरती आज नाईट बघू कसा आहे तो, काय म्हणजे व्यवस्थित आहे की नाही, पाणी वगैरे ऑब्झर्व होतं की नाही किंवा काय जे काही असेल ते मी तुम्हाला सांगेल. आता त्यांचा ओ टी पी आलेला आहे, मग आज बहुतेक तरी येईलच. चला तर मी आता एंजल दोघी खाली गेलेले तोपर्यंत झाडून वगैरे काढलेले, कपडे बाहेरचे ते काढून घेतलेले. आज काही पाऊस नाही आहे, ऊन जरा थोडंफार पडलं होतं, कपडे थोडेसे ओले आहेत, बाकी तर अर्धे सुकलेले आहेत. आणि मग जेवणाच्या तयारीला लागते. पहिल्यांदा डाळ भात लावून घेते. हल्ली डाळ भात नाईटला थोडाफार तरी करावं लागतं, कारण मिश्का खाते आणि एंजल पण बऱ्यापैकी खाऊन घेते. तर नाश्ता केला ना की संध्याकाळी तिला डाळ भात जरी दिला तरी चालतं, किंवा मग चपाती भाजी करते, तिच्यावरती डिपेंडेड आहे. तर मिश्कासाठी कंपल्सरी थोडासा डाळ भात मी बनवते. तर पहिल्यांदा ती खाली गेली तर ते लावून घेते आणि त्याच्यानंतर जे काही भाजी असेल ते ठरवते आणि मग नंतर बनवते. तर तुम्हाला नंतर समजेल मी भाजी काय बनवते. आणि सगळं आवरून जरा मिश्काला झालेली आहे थोडीशी सर्दी, तर मग ते औषध घेऊन यायचे. जाईल मम्मी, जेवण वगैरे बनवूनच जाईल. चल तोपर्यंत पटकन आवरून घेते. आणि आज तेल लावलेले जरा केसांना, खूप रफ झाली गावावरून आलीपासून ना केसांना खूप गळती लागलेली आहे, तर तेल लावून जरा बांधलेली आहे वेणी. चला मग भेटते मी परत.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you.
अरे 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 हे बघ आमचा कवर आलेला आहे.
ये झोपायला लागली.
ए गुलाम की खाते आईला साइड. गुलाम.
मग गुलामची खाते मग. ए, त्याला नको करू. तू इकडं कर, इकडं कर.
ती बघ तिला थंडी वाजायला लागली, तिची ब्लँकेट घेतली अंगावर तिने.
ते झोपायला लागली,
अरे आई, कसं करू ते पूर्ण?
झोपायला लागली. आता गादी नवीन टाकली तर.
हिला कर ना थोडं तिथं.
अरे हे गादीला कर.
राहू दे एंजल, राहू दे, आता मी उचलणार आहे ते. आता मी काय ते टाकून नाही ठेवले, उचलणार आहे मी.
खेळ, दोन खेळ.
तिला खेळू दे. किती जोरात पडते एंजल, लागेल तिला, लागेल.
अरे मग झोपड करते.
हा, इथं मध्ये आहे, मध्ये आहे, मध्ये आहे, मध्ये
तू खेळायच्या नादात तिच्यावर चान्स मारते सटासट. तेव्हा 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 ती उडी कशी मारते तेव्हा.
वाढले.
अय्यो.
डोकं टाकतो, तिच्या डोक्याला लागलं. खरं नाही आता जेवण आलं. ए एंजल त्याच्या.
कुठे तू कुठे चालली? तू कुठे चालली? कशाला? हा बाबू, कशाला चालली तू? बाबू, झोप आली? झोप आली तुला? झोपते मग मांडीवर झोपते. हा, सांगते, फोन बिझी आहे पप्पाचा. मिशू उठ. ती बघते बघ कशी. एंजलला पण पाहिजे. नाही आले अजून डॉक्टर. गाडीवरच वाटतं, बिझी आहे.